आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा होता का? जरांगेंनी सगळं सांगितलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा सोमवारी अधिवेशनात चांगलाच गाजला. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला शरद पवार यांचा पाठिंबा असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. दुसरीकडे आज पुन्हा एकदा भाजप नेते गिरीश महाजन यांनी देखील जरांगे पाटील हे राष्ट्रवादीची स्क्रिप्ट वाचत असल्याचं म्हटलंय. दरम्यान यावर आता जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. आमच्या आंदोलनाला सर्वच पक्षांचा पाठिंबा होता. सर्व काही स्पष्ट आहे. सर्व पक्षातील नेते घटनेनंतर पाठिंबा देण्यासाठी आले होते. राजेश टोपे मुख्यमंत्र्यांसोबत आले होते. आंतरवाली हल्ल्याची घटना फडणवीस यांनी मुद्दाम केली होती, त्यामुळे मराठा समाज एकटवला. बघा आता तुमच्या नेत्यावर देखील किती गुन्हे दाखल होतात. नेत्यासाठी जातीवर चालू करू नका, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला असताना वाशीमध्ये त्यांची सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य करण्यात आली होती. त्यामुळे त्यांनी आपलं आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता सगळे सोयरे या शब्दाची सरकारनं अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांनी आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इशारा दिलाय. आम्ही सुद्धा आता यांच्यावर गुन्हे दाखल करायला सुरू करणार आहोत. यांनी आमची फसवणूक केली, त्याचे गुन्हे दाखल करणार आहोत. तुम्ही आमचा किती छळ केला. मुख्यमंत्र्यांवर मराठा समाजानं खूप विश्वास दाखवला. अजून वेळ गेली नाही, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, पोलिसांचा दबाव थांबवा, असं जरांगे पाटील म्हणाले.